नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गोकुळाष्टमी स्पेशल अशी नैवेद्याची थाळी. त्याच्यामध्ये आंबोळी आहे, काळ्या वाटाण्याचा सांबार आहे आणि शेवग्याची भाजी आणि खीर आहे. बघा, जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. आंबोळ्या बनवण्यासाठी मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तीन वाटी रेशनचे तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ असं प्रमाण घ्यायचं आहे. तीनास एक, एक वाटी, दोन आणि तीन. पाणी घालायचं आहे आणि छानपैकी धुवा. तीन ते चार वेळा हे तांदूळ धुवावे. तीन ते चार वेळा मी धुतलेले आहेत हे रेशनचे तांदूळ. आता आपण पाणी घालूया आणि हे सात ते आठ तास भिजत ठेवूया. डाळ मी एक वाटी घेतलेली आहे. पाणी घालून एक वेळाच धुवायचं आहे, जास्त वे दोन तीन वेळा धुवायचं नाही आहे, कारण का हे एक वेळा धुतल्याने करण्यासाठी आपल्याला बॅटर आपण नऊ ते बारा दहा तास आपण ठेवतो ते त्याच्यामुळे चांगलं फर्मेंट होतं, म्हणून उडीद डाळ एक वेळाच धुवावी. घालावे. एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत ते घालावे. छानपैकी मिक्स करा. तांदूळ आणि उडीद डाळ सात ते आठ तास भिजत ठेवावे.
पोहे भिजत घालायचे आहेत. एक पेला पाणी घालावे आणि तांदूळ आणि उडीद डाळ ग्राइंड करण्याच्या दहा मिनिटं अगोदर हे पोहे भिजत घालावे. पोहे स्वच्छ धुतलेले आहेत. आता आपण पाणी घालूया. आता हे दहा मिनिटं भिजत घालावे. रात्रभर मी तांदूळ, उडीद डाळ हे मी भिजत ठेवलेले. पोहे मी दहा मिनिटं अगोदर भिजत ठेवलेले. नऊ तास झालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. एक ग्राइंड करूया. मिक्सरला आपण उडीद डाळ ग्राइंड करूया, कारण का उडीद डाळ चिकट चिकट असते. आणि उडीद डाळीचं मी पाणी काढून ठेवलेलं आहे. हे पाणी आपल्याला ग्राइंड करण्यासाठी वापरायचं आहे, फेकून द्यायचं नाही आहे, कारण का पीठ चांगलं फर्मेंट होतं, चांगलं फुगतं आणि डोसे किंवा इडली म्हणा चांगल्या मऊसूत होतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी उडीद डाळ घालत आहे.
ते उडीद डाळ भिजत ठेवलेले ते पाणी आपण घालावे आणि आता आपण ग्राइंड करूया. उडीद डाळ बारीक वाटायची आहे. हे बघा, छानपैकी उडीद डाळ आणि मेथी वाटले, चांगली बारीक वाटलेली आहे. आता आपण कुकरमध्ये ट्रान्सफर करूया. उडीद डाळ चांगली वा-, बारीक वाटलेली आहे. मी दोन बॅचमध्ये उडीद डाळ ग्राइंड केलेली. आता आपण तांदूळ आणि पोहे मिक्सरला बारीक ग्राइंड करूया. ते तांदूळ घालत आहे, सोबत पोहे सुद्धा. आता जे आपण उडीद डाळचं पाणी आहे ते आपण घालूया आणि बारीक ग्राइंड करूया. तांदूळ आणि पोहे छानपैकी बारीक झालेले आहे. आता आपण कुकरमध्ये ट्रान्सफर करूया. तांदूळ, उडीद डाळ, पोहे चांगल्यापैकी बारीक वाटलेले आहे. पण आता फेटूया हाताने. पाच मिनटं मी हाताने आंबोळीचं पीठ मी छानपैकी फेटलेलं आहे. कुकरची शिट्टी आणि रब्बर हे काढून टाकायचं आहे. शिट्टी आणि रब्बर काढायचं आहे आणि झाकण लावून नऊ ते दहा तास एका उबदार ठिकाणी हे कुकर ठेवायचं आहे. दहा तास झालेले आहेत पीठ आंबवून. आता आपण बघूया. छानपैकी पीठ वर आलेलं आहे. खूप खाली होतं, तुम्ही बघू शकतात. थोडंसंच बाकी आहे वर यायला. दहा तास छानपैकी आंबवलेलं डोस्याचं पीठ. आता मी चमच्याने पीठ फेटत आहे. छानपैकी फ्लफी झालेलं आहे, बघा ना, मस्त झालं आहे. ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करा, तुमचेही छान डोसे येतील. सगळ्याच पिठामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे. जेवढं तुम्हाला पीठ पिठाच्या डोसे करायचे आहेत तेवढ्याचमध्येच मीठ घाला आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवा. तुम्हाला संपूर्ण पिठाच्या आंबोळ्या किंवा इडली करायची असेल तर तुम्ही मीठ घालू शकता चवीनुसार, पण थोडंसंच तुम्हाला पिठाचे डोसे किंवा इडली करायचे असेल तरच मीठ घाला. बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवा, मीठ न घालता ठेवा. करत आहे.
कडे भिडं आहे, तुमच्याकडे पॅन असेल तर तुम्ही पॅनवर डोसे काढा, तर तुमच्याकडे डोसाचा तवा असेल तर ते त्याच्यावरही काढा. माझ्याकडे भिडाचा तवा आहे तर मी भिड्यावर मी आंबोळ्या काढत आहे. हे बघा, खाली ताटली ठेवली आहे आणि त्याच्यावर हे भिडं ठेवत आहे. भिडं गरम झालेलं आहे, तेल लावत आहे. परत एकदा बॅटर छानपैकी मिक्स करा आणि भिड्यावर हे घाला आणि छानपैकी हळूवार गोल स्प्रेड करा. आता आपण झाकण ठेवूया, थोडासा गॅप ठेवूया. पाच मिनिटांनी आपण हे झाकण काढूया. तुम्ही बघू शकता छानपैकी जाई आलेली आहे, म्हणजे आपलं पीठ छानपैकी फुग जे आंबवलेलं दहा ते दहा तास छानपैकी झालेलं आहे. याच्याने आपण समजू शकता की आपलं पीठ चांगलं आंबलेलं आहे. पाच मिनिटांनी आपल्याला अलगद हळूवारपणे आपल्याला काढायचा आहे, सहज निघतो. आता आपण हे पलटूया. तुम्ही बघू शकता छानपैकी कलर आलेला आहे डोस्याला किंवा आंबोळीला. आता खालची बाजू शेकूया. अलगद काढा. हे बघा छानपैकी झालेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया. एका चाळणीवर मी काढत आहे. हे बघा छानपैकी कलर आलेला आहे. अशा प्रकारे सगळे डोसे काढून घ्या.